जाने के बाद आते हैं याद.
नमस्कार मित्रांनो, धर्मेंद्रच्या दुःखद निधनाची बातमी शेवटी येऊन धडकलीच. मध्ये जो मीडियाने अफवा पसरवल्या होत्या, परंतु आज दुपारी धर्मेंद्रच्या निधनाची दुःखद बातमी येऊन धडकली आणि पूर्ण देश हळहळला. खरं म्हटलं तर Dharmendra म्हणजे एक सिनेसृष्टीमधला एक अभिनेता होता आणि तरीही त्याच्याबद्दल जनसामान्यांचं जे प्रेम दिसून येते ते अनोखं असं प्रेम आहे. आणि अनेकांनी अनेक प्रतिक्रिया या प्रसंगी व्यक्त केल्या. कोणी त्याला greek God म्हटलं, he man म्हणून तर तो प्रसिद्ध आहेच आणि त्याच्या चांगलेपणाचे अनेक किस्से सांगितले गेले. या सर्व गोष्टी आज मीडियावर दाखवल्या जात आहे. आणि खरोखरच तो एक साधा सरळ रांगडा असा अभिनेता होता. त्याबद्दल साधा सरळ रांगडा Dharmendra असा लेखसुद्धा माझा प्रकाशित झालेला आहे. तर असा हा Dharmendra अभिनेता 2007मध्ये Khamgaon ला सुद्धा आला होता. ही आठवणसुद्धा या प्रसंगी इथे ताजी होत आहे. आणि Khamgaon चं जे तानाजी क्रीडा मंडळ आहे, तर 2007मध्ये Dharmendra खासदार होते आणि Khamgaon ला तानाजी व्यायामशाळेचा अमृत महोत्सव होता. वसंतराव डावखरे आणि Khamgaon चे ओंकाराप्पा तोडकर, तानाजी व्यायामशाळेचे ओंकाराप्पा तोडकर, प्रसाद तोडकर आणि इतर सर्व मंडळांनी धर्मेंद्रला या महोत्सवानिमित्त आणि या महोत्सवानिमित्त झालेल्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांच्या निमित्त Khamgaon ला इथे बोलावले होते. त्या प्रसंगीची आपण ही इथे काही चित्रे बघू शकतो. तर या निमित्ताने Dharmendra यांचं Khamgaon ला आगमन झालं होतं आणि तेव्हाच्या अनेक लोकांना या प्रसंगाची आठवण आहे. म्हणजे आमचे प्रसाद भाऊ तोडकर, श्री ओंकाराप्पा तोडकर आणि सर्वच ते समस्त जे मंडळ आहे त्यांनी Dharmendra एक हट्टाकट्टा आणि धष्टपुष्ट आणि म्हणजे खरोखर जो 20 लोकांना मारू शकतो असं वाटणारा एकमेव अभिनेता या व्यायामशाळेच्या प्रसंगी त्यांनी त्याला इथे Khamgaon ला आमंत्रित केलं होतं. तर 2007मध्ये सोशल मीडिया एवढा फोफावलेला नव्हता. 2007च्या वृत्तपत्रांमध्ये मात्र बरीच याला मोठी प्रसिद्धी देण्यात आली होती. तर ही आठवण इथे या प्रसंगी ताजी होत आहे. तर 2007मध्ये Dharmendra हे आपल्या सगळ्यांच्या आपल्या लाडक्या Khamgaon नगरीत सुद्धा आले होते. तर ही आठवण अनेक खामगावकरांना या प्रसंगी या निमित्ताने होत आहे. तर Dharmendra या एका चांगल्या अभिनेत्यास, म्हणजे राजकारणात जसे अटल बिहारी वाजपेयी होते तसे सिनेसृष्टीमध्ये Dharmendra होते असं म्हटलं जाते. तर अशा या चांगल्या अभिनेत्यास विनम्र अभिवादन. धन्यवाद. चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा.